नमस्कार मित्रांनो, Stockfinity मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इन्व्हेस्टमेंटची पॉवर काय असते किंवा इन्व्हेस्टमेंटमुळे किती फायदा होतो ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. यामध्ये मी माझा स्वतःचा एक जो छोटासा पोर्टफोलिओ मी बनवला होता गेल्या दोन ते अडीच वर्षांपासून, ज्यामध्ये काही स्टॉक्स होते ज्यामध्ये मी दर महिन्याला किंवा जसं जसं मला होईल पॉसिबल त्या महि तसं मी त्या स्टॉक्समध्ये ते स्टॉक्स मी विकत घेत होतो आणि मी माझ्या पोर्टफोलिओमध्ये ते स्टॉक्स जे आहेत ते स्टॉक्स मी इथे माझ्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करत होतो. हां, माझी सुरुवातीला क्वांटिटी कमी होती किंवा सुरुवातीला माझी इन्व्हेस्टमेंट कमी होती, पण आज जर तुम्ही त्या स्टॉक्स चे मल्टीबॅगर रिटर्न्स किंवा तुम्ही त्या स्टॉक्सला जर आज तुम्ही बघाल तर तुम्हाला लक्षात येईल की इन्व्हेस्टमेंटमध्ये किंवा ज्या स्टॉ स्टॉक्सचे फंडामेंटल चांगले असतात त्या स्टॉक्समध्ये जर आपण लॉंग टर्मसाठी होल्ड करून ठेवलं तर त्याचे बेनिफिट्स जे आहेत ते आपल्याला कशा पद्धतीने बघायला मिळतात ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर हे बघा, माझ्याकडे जे माझ्याकडे काही स्टॉक्स आहेत त्या स्टॉक्सपैकी हे बघा, माझा हायेस्ट रिटर्न ज्या स्टॉकने आत्तापर्यंत दिले तो R V N L. R V N L stock जर तुम्ही पाहिला तर हे बघा, माझ्याकडे ही ॲव्हरेज कॉस्ट आहे. हे बघा, ही माझ्याकडे ॲव्हरेज कॉस्ट आहे याची आर व्ही एन एलची जी आहे चौतीस रुपये आणि आत्ताच्या आजच्या डेटला तो स्टॉक ट्रेड करतोय जवळजवळ दोनशे पंच्याण्णव रुपये. त्या स्टॉक्समध्ये मला जवळजवळ साडेसातशे पर्सेंटचे रिटर्न्स जे आहेत त्या स्टॉकने मला दिलेत. सेम इथे जर तुम्ही पाहिलं तर इरकॉन इंटरनॅशनल जी ज्याची माझी ॲव्हरेज प्राइस आहे जवळजवळ बेचाळीस रुपये, तो आता ट्रेड करतोय दोनशे चौतीस रुपयाला आणि साडेचारशे पर्सेंटपेक्षा जास्त रिटर्न्स मला ह्या स्टॉकने दिलेत. तुम्ही इथे जर दुसरा स्टॉक पाहिला तर हुडको. आता बघा, काल बजेट आल्यानंतर जेव्हा आपल्या फायनान्स मिनिस्टरने सांगितलं की आम्ही परत दोन कोटी घरं जी आहेत ती गरिबांसाठी बांधणार आहोत, त्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर हुडकोमध्ये जवळजवळ तुम्हाला कालच्या दिवशी वीस पर्सेंटनं जंप बघायला मिळाला आणि तो स्टॉक जवळजवळ दोनशेच्या वर ट्रेड करताना आपल्याला दिसतोय. तो स्टॉक मी जवळजवळ एक एकोणपन्नास रुपयांपासून मी त्याला होल्ड करून ठेवलाय. आता इथे मला एक सांगायची गोष्ट अशी की ही मी एका दिवसात घेतलेली अमाऊंट नाहीये, म्हणजे मी एका दिवसात पूर्ण हे केलेलं नाहीये. मी एक छोटीशी अमाऊंट पासून मी सुरुवात केली होती. एक्झाम्पल मी तुम्हाला सांगायचं झालं तर मी दोन हजार रुपयापासून सुरुवात केली होती. दोन हजार रुपयामध्ये समजा माझ्याकडे फंडामेंटल स्ट्रॉंग स्टॉक्स जे आहेत ते मी शोधायचो आणि त्या स्टॉक्समध्ये मी हळूहळू छोट्या छोट्या क्वांटिटीने मी ॲव्हरेज करायचो. मला आठवतं की हुडकोला मी जवळजवळ सोळा ते सतरा रुपयांपासून की वीस बावीस रुपयांपासून मी त्याला ॲव्हरेज करायला सुरुवात केली होती आणि त्यानंतर मी जवळजवळ एकोणपन्नास रुपयांपर्यंत त्याला ॲव्हरेज करत आलो होतो. सेम आर व्ही एन एलला जवळ आर व्ही एन एलला पण मी सोळा सतरा रुपयांपासून मी त्याला ॲव्हरेज करत आलो होतो. हे बघा, इथे जर तुम्ही पाहिलं तर हे बघा, साऊथ इंडियन बँक या स्टॉकला मी I think सहा की सात रुपयांपासून मी त्याला ॲव्हरेज करत आलो होतो आणि आता जवळजवळ माझी आता ॲव्हरेज प्राइस आहे सोळा रुपये आणि आत्ता तो ट्रेड करतोय जवळजवळ अडतीस एकोणचाळीस रुपयाला. जवळजवळ दीडशे पर्सेंटचे रिटर्न्स जे आहेत ते त्या स्टॉक्समध्ये तुम्हाला इथे बघायला मिळतात. माझा ॲव्हरेज माझा जो ओव्हरऑल पोर्टफोलिओ आहे, जो मी या पूर्ण स्टॉक्समध्ये जो मी ॲड केलेला आहे, त्या तो पोर्टफोलिओ आजच्या डेटला माझा जवळजवळ एकशे आठ पर्सेंटनं तो पोर्टफोलिओ माझा इथे ग्रो झालेला आहे. हे बघा, जवळजवळ एकशे आठ पर्सेंटनं तो पोर्टफोलिओ जो जो आहे तो माझा इथे ग्रो झालेला आहे. असं नाही की माझ्याकडे स्टॉक्समध्ये मला सगळ्या स्टॉक्समध्ये प्रॉफिट आहे. मला काही स्टॉक्स असे आहेत की जे ज्यामध्ये मला इथे लॉस पण दिसतोय, पण तरी सुद्धा मी ते स्टॉक्स होल्ड करून का ठेवलेत? हे बघा, जर तुम्ही पाहिलं माझ्याकडे टोटल ओव्हरऑल तीस स्टॉक्स आहेत. तीस स्टॉक्समध्ये फक्त माझ्याकडे तीन स्टॉक्स असे आहेत की ज्या तीन स्टॉक्समध्ये मला इथे लॉस दिसतोय, पण तो मॅक्सिमम लॉस किती आहे? Seventy five percent. ज्या दिवस मला ह्या स्टॉक्समध्ये वाटलं की हा ह्या स्टॉक्समध्ये फंडामेंटल खराब होत आहेत किंवा या स्टॉक्समध्ये आता तेवढी पोटेन्शियल नाही राहिलं, तर मी काढून टाकू शकतोय त्याला. बट मी हे जे स्टॉक फाइंड आउट म्हणजे शोधले आहेत ते मी फंडामेंटलच्या बेसिसवर शोधलेत. आणि फंडामेंटल कसं असतं की तुम्हाला एक दोन वर्ष थोडा स्ट्रगल होतो कंपनीला किंवा दोन तीन वर्ष कंपनी थोडंसं डाऊन फेजमध्ये जाऊ शकते, पण जर कंपनीचे फंडामेंटल स्ट्रॉंग स्ट्रॉंग असतील तर कंपनी लॉंग लॉंग रनमध्ये किंवा लॉंग टर्ममध्ये तुम्ही कंपनीवर बेट करू शकताय. सो इथे मी जेवढे स्टॉक्स घेतले आहेत ते सगळे स्टॉक्स मी जवळजवळ फंडामेंटल अनालिसिसच्या बेसिसवर घेतलेत आणि मी लॉंग रनसाठी घेतलेत, म्हणजे दहा वर्ष पंधरा वर्षांसाठी मी हे स्टॉक जे आहेत ते शोधून ठेवले आहेत. आता हे बघा, इथे विप्रो आहे, त्यानंतर शालिमार प्रोडक्शन म्हणून एक स्टॉक आहे जो मी एकोणपन्नास पैशाला मी ॲव्हरेज केलाय, तो आता अठ्ठावन्न पैशाला चालू आहे. एक I guess एका वेळेला त्याने दीड रुपयापर्यंत सुद्धा तो स्टॉक गेलेला आपण पाहिला होता. येस बँक आहे जी की जिथे माझी ॲव्हरेज प्राइस सोळा साडे सोळा रुपये आहे, तो आता चोवीस रुपयाला ट्रेड करतोय. हॅथवे जो आहे तो जवळजवळ साडे सोळा रुपयाला आहे आणि तो आत्ता जवळजवळ चोवीस रुपयाला ट्रेड करताना दिसतोय. I idea माझ्याकडे होल्डिंगमध्ये आहे. त्यानंतर जर तुम्ही इथे बघाल तर हे बघा, माझ्याकडे भारती भारती एअरटेल आहे. त्यानंतर हा मिष्टान्न म्हणून स्टॉक आहे जो मी साडेपाच की पाच चार रुपयापासून मी त्याला ॲव्हरेज करायला सुरुवात केली होती. हा वॅक्रंगी म्हणून आहे जो माझी ॲव्हरेज प्राईस साडेआठ रुपये आणि मी त्याला असंच पाच सहा रुपयापासून काहीतरी ॲव्हरेज करायला सुरुवात केली होती. आता तुम्ही म्हणाल की हा पोर्टफोलिओ जो आहे माझा तो जवळजवळ मागच्या दोन ते अडीच वर्षांचा माझा पोर्टफोलिओ आहे. म्हणजे दोन अडीच वर्षांमध्ये मी ज्या पद्धतीने माझा पोर्टफोलिओ जो आहे तो ॲव्हरेज करत आलोय किंवा ज्या ज्या पद्धतीने मला वाटलं की हा आत्ता आपण मार्केट पडलंय किंवा कमी प्राईसमध्ये मिळतोय किंवा स्टॉकमध्ये थोडा फॉल आलाय तर त्यावेळेला मी ॲव्हरेज करायचो. मी जनरली काय केलं होतं की दर महिन्याला एक अमाऊंट ठरवली होती की हा एवढ्या अमाऊंटमध्ये मला एवढे स्टॉक्स मला पिक करायचे आणि त्या पद्धतीने मी दर महिन्याला ती अमाऊंट जी आहे त्या स्टॉक्समध्ये पिक करायचो. काही स्टॉक्समध्ये मी दर महिन्याला SIP करून ठेवली, SIP लावून ठेवली की ह्या तारखेला ऑटो डिडक्ट होतात, तेवढी अमाऊंट फक्त मला माझ्या झिरोधाच्या अकाउंटला मला ठेवायची असते. हे माझं झिरोधाचं अकाउंट आहे आणि याच अकाउंटवर मी तुम्हाला मागे एक व्हिडिओ पोस्ट केला होता, त्यामध्ये दाखवलं होतं की फक्त दहा हजार कॅपिटल वापरून तुम्ही इंट्राडेमध्ये किंवा तुम्ही स्विंग ट्रेडिंगमध्ये कशा पद्धतीने तुम्ही हे करू शकताय. तर मी मागच्या मागच्या महिन्यामध्ये तुम्हाला दाखवलं होतं की जानेवारी महिन्यामध्ये मी दहा हजार कॅपिटल वापरून फक्त एक किंवा दोन लॉट मी ट्रेड करून सुद्धा जवळजवळ माझी कॅपिटल जी आहे ती पंचवीस टक्क्यानं ग्रो केली होती आणि डिसेंबर महिन्यात सुद्धा मी पंचवीस टक्क्यानं जी आहे ती माझी कॅपिटल ग्रो केली होती. हा मी व्हिडिओ पोस्ट केला असेल, जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही नक्की जाऊन बघा की ज्यांच्याकडे कमी पैसे, तर बरेच लोकांना आता मी इथे क्वांटिटी आणि जी माझे आत्ताचे हे आहे ते मी का हाईड करून ठेवलं याचं रिझन मी सांगतो. कारण बरीच लोक काय काय म्हणतात की तुमच्याकडे म्हणजे इन्व्हेस्टमेंटसाठी पैसा जास्त लागतो किंवा तुमच्याकडे कॅपिटल जास्त पाहिजे तर म्हणून त्या केसमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकताय. आता इथे सांगा मित्रांनो, जर इथे माझी ॲव्हरेज प्राइस जी आहे ती पंधरा रुपये, पंधरा रुपये, नऊ रुपये, तीन रुपये आहे, तर या ठिकाणी तुम्हाला दोन हजारापासून सुद्धा तुम्ही सुरुवात करू शकता. मी स्वतः दोन हजारापासून सुरुवात केली होती. हळूहळू ज्या वेळेला मला कॉन्फिडन्स आला किंवा ज्या वेळेला मला वाटलं की मार्केट खाली आलंय आणि यामध्ये आपण अजून जास्त क्वांटिटी घेऊ शकतोय, तशी मी क्वांटिटी ऍड करत गेलो. तर माझं सांगण्याचा उद्देश तुम्हाला इथे फक्त एवढाच आहे की तुम्ही असं म्हणू नका की माझ्याकडे ट्रेडिंगसाठी सॉरी एफ एन ओसाठी पैसे कमी लागतात म्हणून एफ एन ओमध्येच जाऊ शकतोय, इन्व्हेस्टमेंटला पैसे जास्त लागतात. तुम्ही तुमच्याकडे जेवढी कॅपिटल आहे तेवढ्या कॅपिटलपासून सुरुवात करा, हळूहळू तुमचा पोर्टफोलिओ ग्रो होताना दिसेल. आणि हे कसं आहे की लॉंग टर्मसाठी तुम्ही हा व्ह्यू बनवा. तर मी बऱ्या मा-, माझ्या ब-, मागच्या व्हिडिओमध्येही काही लॉंग टर्मसाठीचे स्टॉक जे आहेत ते सजेस्ट केले होते. आजच्या, आजच्या दिवशी जर तुम्ही पाहिलं तर ऊर्जा ग्लोबल मी, अ, साधारण दोन ते तीन महिन्यांपूर्वी साडे अकरा रुपयापासून अकरा रुपये पंचवीस पैशाला मी माझ्याकडे क्वांटिटी होल्ड करून ठेवली आणि आज ऊर्जा ग्लोबल जो आहे तो जवळजवळ चाळीस रुपये किंवा त्याच्यापेक्षा प्लसमध्ये आज तो चालू आहे. तो, तो मी माझ्या, अ, दुसऱ्या अकाउंटला मी त्याला होल्ड करून ठेवलाय. आणि स्विंग ट्रेडिंगचं जर म्हणायचं झालं तर मी स्विंग ट्रेडिंगचा मागचा व्हिडिओ पोस्ट केला होता, तर, अ, मी तुम्हाला त्यामध्ये इथे शॉर्टमध्ये दाखवतो. हे बघा, या ठिकाणी मी तुम्हाला दाखवलं होतं की माझ्या जानेवारी महिन्यामध्ये मी फक्त स्विंग ट्रेडिंगमध्ये जवळजवळ साडेसहा पर्सेंट, अकरा पर्सेंट, साडेसहा पर्सेंट, वीस पर्सेंट, पंधरा पर्सेंट, तेरा पर्सेंट, अकरा पर्सेंटचे रिटर्न्स जे आहेत ते मी या स्टॉक्समध्ये जे आहे ते मी इथे बिल्ड केलेले मी तुम्हाला दाखवलं होतं. आणि स्विंग ट्रेडिंगमध्येही मी तुम्हाला म्हटलं होतं की जर तुमच्याकडे कॅपिटल कमी असेल तरी तुम्ही प्रॉपर तीन किंवा चार स्टॉक्समध्ये जर त्याला डिवाइड करून ठेवलं, स्प्लिट करून ठेवलं आणि तुम्ही जर त्यामध्ये इन्व्हेस्ट केलं तर तुम्हाला महिन्या, अ, एका महिन्याच्या आत तुम्हाला साधारण ॲव्हरेजली पंधरा ते वीस पर्सेंटचे रिटर्न्स तुम्ही आरामात इथे जनरेट करू शकताय. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून काय आहे ना की जे, अ, मिडल क्लास म्हणतो आपण किंवा लोअर मिडल क्लास, की ज्या लोकांना इन्व्हेस्टमेंटमध्ये फक्त म्युच्युअल फंड आणि SIP या दोनच गोष्टी आपल्याला जास्त करून माहिती आहे. स्टॉकमध्ये SIP आपल्याला माहीत नाहीये, स्टॉकमध्ये SIP कशी करायची, तर त्या लोकांसाठी आणि जी लोकं म्हणतात की इन्व्हेस्टमेंटसाठी पैसा जास्त लागतोय तर त्या लोकांना पण ह्या गोष्टीचा फायदा होईल की बाबा हा मी दोन हजार रुपये तीन हजार रुपयापासून सुद्धा मी सुरुवात करू शकतोय, स्टॉक मी बाय करू शकतोय, लॉंग टर्मसाठी होल्ड करू शकतोय. आणि हा लॉंग टर्म म्हणजे हा काही खूप जुना पोर्टफोलिओ नाहीये, मला साधारण एक दोन ते अडीच वर्षाचा काळ झाला असेल फक्त हा पोर्टफोलिओ मी हळूहळू ग्रो केला आणि तो त्या बेसिसवर त्या बेसिसवर मी तुम्हाला इथे, अ, आज हे दाखवतोय की हा पोर्टफोलिओ जवळजवळ माझ्या शंभर टक्क्यापेक्षा जास्त ग्रो झालेला आहे. आणि हा पोर्टफोलिओ माझं एक, अ, ओप-, म्हणजे माझा हा माझा व्ह्यू आहे की मी लॉंग टर्मसाठी मी ह्या पोर्टफोलिओला बिल्ड करत जाणार आहे. जसे जसं मार्केट आता आता बघा मार्केट ऑलमोस्ट ऑल टाइम हायला आहे. आता जर तुम्ही कुठल्याही स्टॉकमध्ये घ्यायला गेलात तर तुम्हाला मोस्ट ऑफ the केसमध्ये तो थोडासा महाग मिळू शकतोय. पण आता ज्या वेळेला मार्केट करेक्शनला येईल किंवा मार्केट थोडंसं खाली पडेल त्यावेळेला जर मी याच्या, मी याच्यामध्ये अजून क्वांटिटी ऍड करेल, जेणेकरून हा पोर्टफोलिओ जो आहे तो माझा थोडासा अजून, अ, याच्यामध्ये जी, अ, म्हणजे अमाऊंट जी आहे ती मी याच्यामध्ये ऍड करेल आणि तो पोर्टफोलिओ अजून मी वाढवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ, अ, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवून, अ, शेअर करा आणि, अ, मी खाली माझी अपस्टॉक्सची लिंक दिलेली आहे, त्यामध्ये जाऊन तुम्ही अपस्टॉक्समध्ये अकाउंट ओपन करू शकताय. धन्यवाद.